दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नाशिकच्या पवित्र रामकुंड परिसरात रामकाल पथ प्रकल्पाचे भूमिपूजन पार पडले. केंद्र सरकारच्या पर्यटन मंत्रालयाच्या विशेष Assistance to States for Capital Investment या योजनेतून नव्याण्णव कोटी चौदा लाख रुपये खर्चून हा प्रकल्प उभारला जाणार आहे. या सोहळ्यास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, क्रीडा मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, आमदार राहुल ढिकले, दिलीप बनकर, देवयानी फरांदे, सीमा हिरे तसेच विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, कुंभमेळा प्राधिकरण आयुक्त शेखर सिंह, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री आणि जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी संकल्पचित्र आणि प्रतिकृतीच्या माध्यमातून प्रकल्पाची सविस्तर माहिती घेतली. या प्रकल्पातून रामकुंड, काळाराम मंदिर, सीता गुफा आणि राम लक्ष्मण गुफा परिसराचे संवर्धन, जीर्णोद्धार आणि पर्यटकांसाठी आधुनिक सुविधा उभारल्या जाणार आहेत. दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकचं सांस्कृतिक आणि धार्मिक वैभव जगभरात पोहोचवण्यासाठी शासनाकडून मोठ्या प्रमाणावर विकास कामे सुरू आहेत. भूमिपूजनानंतर मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांनी काळाराम मंदिराला भेट देत दर्शन घेतलं. रामकाल पथ प्रकल्प नाशिकच्या आध्यात्मिक वारशाला नवीन ओळख देत भाविक आणि पर्यटकांसाठी एक आधुनिक, समृद्ध आणि संस्कारिक अनुभव निर्माण करणार आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, नाशिक.